नमस्कार मित्रांनो, आज सकाळी सकाळी गेलो होतो, गावातून आलो आणि तिथं रोडलाच उभा होतो, तर एक अचानक असे एक रंगीबिरंगी पक्षी, गुलाबी कलरचे पक्षी आहेत. तर बरेच 40-50 पक्षी होते, तर ते आले होते. तर एकदमच नवीनच वाटलं, तर मस्त मग व्हिडिओ बनवला आहे मी. आणि बऱ्याच उंचावरून उडतात ते पक्षी. तर मग मी काय केलं, व्हिडिओ काढायला त्यांच्या मागे धावत पळत पार टेकडावरती गेलो, पण तरी पण ते लांबच पळून गेले. आणि नंतर मग परत फेरी मारून पुलावर आले. तर पुलावर आल्यानंतर मग बरेचसे लांब होते. मी फोटो शूट करण्याचा प्रयत्न केला, पण आपल्या कॅमेऱ्यामध्ये काही एवढे काही खास दिसत नव्हते. तर मग थोडंफार दिसतात हे. तर एकदम गुलाबी कलर आणि बगळा जसं असतंय ना, बगळ्यासारखंच पक्षी आहेत ते, पण गुलाबी कलर आहे आणि काळा ब्लॅक कलर आहे. तर अशा पद्धतीने ते पक्षी होते, पक्षी आहेत. तर चला मित्रांनो, तुम्हाला दाखवण्याचा थोडक्यात मी प्रयत्न करतो का कशा पद्धतीने ते पक्षी होते. तर मित्रांनो, आज आहे नाही का आपल्या ह्या पुलाच्या परिसरामध्ये एकदम नवीन पाहुणे आलेत. म्हणजे नविन पाहुणे म्हणजे ते पक्षी आजपर्यंत मी बघेलच नाही आहेत, तर असे पक्षी आले ती. तर हे समोर जे उडतात बघा, हे बघा, हे समोर जे उडतात ना, हे नविन पक्षी येते. म्हणजे ते आपल्या परिसरामध्ये नाहीच आहे ती, पण ते एकदम लांबून लांबून असे पळू राहिले ती. एकदम मस्त असं गुलाबी कलर आहे त्यांचा. तर तुम्ही कधी बघितलेत का हे पक्षी? हे बघा, एकदम मस्त कलर आहे त्यांचा. हे बघा, तर आज ते नवीनच बघायला भेटले ती. आणि एकदम वेगवेगळ्या म्हणजे असं इकडं वेगवेगळ्या ठिकाणी असं ह्या समोरून असे इकडं जातात. एवढ्याच परिसरामध्ये असं फिरू राहिलेत ते पक्षी. अचानक बघितले तर बघू जवळ जर आल्या तर एकदम जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर हे बघा, हे उडत आहेत. आता मी भरपूरच लांब आहेत ते पक्षी. तर इथूनही नाही का बरंच म्हणजे इकडं लांब आहे ते पक्षी. तर जवळ आता या चालेत पुलावरती वरती येऊ राहिलेत बघा. हे बघा, आता पुलाच्या वर आले ती एकदम. आणि नवीनच आहे, गुलाबी कलर आहे वर पंखांचा, खाली काळ आहे आणि एकदम लांब लचक पक्षी आहे ती. पण तो कलर खालून फक्त काळे दिसतात ना. तर एकदम भारी पक्षी आहेत, बगळ्यांसारखंच आहे ते, म्हणजे बगळ्यांसारखंच लांब असं आहे ते, एकदम असे लुकडे लुकडे नाही का, लांब लचक. तर बघू आता, तर पूर्ण जवळ जर आल्या तर दाखवण्याचा मी थोडक्यात प्रयत्न करतो. तर मी पुलावरच उभा आहे, म्हणजे पुलावरूनच, हे बघा, पुलावरूनच दिसते ती.
लाईट नाही आहे ना सध्या, त्याच्यामुळे ते नाही.
बघा, ते पक्षी तिकडे गेले ते समोर. आणि आज पूर्ण म्हणजे ऊनच नाही आहे. ऊन जर असता ना, ते आपल्या कॅमेऱ्यामध्ये एकदम कलर एकदम भारी दिसला असता. पण आज कलर ना, ऊन आज नसल्यामुळं मग ते फक्त असं पक्षी उडतात तेच दिसतंय. तर एकदम भारी पक्षी आहे ते मित्रांनो, नवीन आलेले इकडं. तर मग आम्ही इकडं बसलोय का इकडं टेंट हाऊस पुलावरती उभं आहे. आणि मग इथूनच असा त्यांचा आता तर तेव्हा लय लांब गेले तिथे, पूर्ण झूम केलंय पण ते काही तरी पण दिसत नाही.